नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. नोव्हेंबर महिन्यात तपासणी केलेल्या 39,952 जन्ममृत्यू नोंदीत आढळलेल्या कुणबी मराठा कुटुंबांच्या एकाही वारसाला प्रमाणपत्र मिळालेले नाही. उत्तर तालुक्यातील होनसळ व राळेरास येथील 16 व्यक्तींच्या नोंदी कुणबी मराठा आढळल्या होत्या. राज्यात जशी जुनी शेती, जागा खरेदी खत, जन्ममृत्यू नोंदी, शाळेचे दाखले आदींची तपासणी करण्यात आली, तशी उत्तर सोलापूर तालुक्यातही केली होती. जन्ममृत्यूच्या नोंदीत होनसळ येथे 1 व राळेरास येथील 15 अशा 16 व्यक्तींच्या नोंदी कुणबी मराठा आढळल्या होत्या. यापैकी एकाही कुटुंबातील वारसांना कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यात आले नाही. आमच्या कुटुंबातील मुरलीधर बापू डांगे व पांडुरंग बापू डांगे यांची मराठा कुणबी अशी नोंद आहे. या दोघांचीही लग्न झाली नव्हती. त्यांना अप्पा मारुती डांगे व मारुती बापू डांगे हे सख्खे भाऊ होते. मारुतीची आम्ही मुले आहोत. कुटुंबात कुणबी नोंद असल्याने प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयात चौकशी करीत आहेत, मात्र काहीच उत्तर मिळत नाही.